घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
भारतीय घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीदिनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली बुद्धविहार येथे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महामानव बाबासाहेबांमुळेच आम्ही नागरिक म्हणून जगत आहोत, असे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबेडकरवादी सर्व जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणे हे राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे आणि त्यासाठी मी पूर्णतः प्रयत्न करणार आहे, असे पालकमंत्री नितेश राणे यावेळी म्हणाले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, विठ्ठल देसाई, अंकुश कदम, राजेंद्र चव्हाण, संदीप तांबे, विराज भोसले, गणेश तळगावकर, गौतम खुडकर, अण्णा कोदे, अजित कदम, हेमंत फोंडेकर, सुशील कदम, समीर प्रभुगावकर, निसार शेख, सचिन पारधिये, इब्राहिम शेख, यशवंत भोसले, चंद्रकांत भोसले आदी उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे दरवर्षी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आज आपण नागरिक म्हणून हक्काने जगू शकतो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला प्रत्येकाला एक दिशा दिलेली आहे, वर्षानुवर्ष त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन आमच्यासारखे आपल्यासारखे प्रत्येक नागरिक आपलं आयुष्य जगत आहोत, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला त्यांचं अभिवादन करणं, नतमस्तक होणं आणि त्यांच्या विचारातून प्रेरणा घेणं हेच आमच्यासारख्या सगळ्याच त्यांच्या अनुयायांचं परम कर्तव्य आहे. आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आज इथे आवर्जून <clears throat> doctor Babasaheb आंबेडकरांच्या जयंतीच्या इथे अभिवादन करायला आलेलो आहे. माझ्या जिल्ह्याच्या जनतेला या जयंतीच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो.
साहेब, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्यातील आंबेडकर प्रेमी जनतेला तुमच्याकडनं फार मोठी अपेक्षा आहे, काय सांगाल?
की आज महायुतीचं आमचं सरकार राज्यामध्ये आहे. विविध महत्त्वाच्या योजना ज्या आमच्या समाजासाठी, ह्या समाजासाठी आज सरकार म्हणून आम्ही आणलेल्या आहेत, पण ते शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचवणं, पारदर्शक पद्धतीने ह्या योजनेचे सगळे जे काही निधी आहे ते ह्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचवणं, त्यांना आधार देणं, ताकद देणं, तरुणांचं भविष्य घडवणं, असंख्य ज्या ह्यांच्या मागण्या आहेत त्या ऐकून घेऊन ते पूर्ण करणं हे आमच्या सरकारचा प्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या ह्या आंबेडकरी विचाराच्या समाजाचे जे जे प्रश्न असतील त्या प्रत्येकाला न्याय देण्याचं काम जिल्ह्याचा पालकमंत्री आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी निश्चित पद्धतीने करेन, एवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने देतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.